मंचर तालुका आंबेगाव येथील तपनेश्वर स्मशानभूमीत सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास पुन्हा एकदा अंधश्रद्धेचा प्रकार घडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अंत्यविधी झालेल्या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने फुलांचा हार घालत, लिंबू नारळ ठेवत, दिवे लावून विधी केल्याचे दिसून आले आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मंचर स्मशानभूमीत यापूर्वी अनेकदा अशा घटना घडल्या असून त्यानंतर स्मशानभूमीत CCTV कॅमेरे बसवल्यानंतरही अशा घटना घडत असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा प्रकार करणारे दोघेजण CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून हे अंधश्रद्धाळू प्रवृत्तीचे लोक असा प्रकार करत आहे. मात्र यामुळे अंधश्रद्धेला खतपाणी घातले जात असून पोलीस प्रशासन, नगरपंचायत प्रशासन यादी संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.